काजल बॅग घेऊन निघालेलीच असते व संगीता दिनकरराव देखील तिथे असतात. इतक्यात अद्वैत आणि कला तिथे येतात. कला गुंड्याला पाहून खूप खुश होते आणि म्हणते की गुंड्या. अद्वैत ही विचारतो की काजल अगं काय झालं, कुठे निघालीस तू? आता संगीता आणि दिनकरराव एकमेकांकडे आश्चर्याने पाहत असतात. काजलकडे देखील ते बघत असतात. त्यांना अगदी खाली मान घातल्यासारखं होत असतं, कारण ते काजलला या घरातून तिची पाठवणी मावशीच्या घरी करत असतात, कारण सोहमचं लग्न असल्यामुळे यांना खूप त्रास होणार असतो. त्याहीपेक्षा जास्त काजलला या सर्व गोष्टींचा त्रास होणार असतो. अद्वैतला काय उत्तर द्यायचं तेव्हा कलासुद्धा विचारते की अगं गुंड्या, तू काय प्रश्न विचारतोय? तुला सांग ना अगं कुठे निघालीस तू? आई तू कुठे पाठवतेस का हिला? काजल ही संगीताकडे बघत असते. संगीता काजलकडे बघत कलाला उत्तर देते की ती माझी बहीण नाही का सुकन्या, तिच्याकडे काही दिवस ही राहायला चालली आहे आणि एक काम आलेलं आहे तिच्याकडे, त्यामुळे मी तिला पाठवत आहे. तिनेच मला फोन करून सांगितलं जरा काही दिवस काजलला इकडे पाठवून दे म्हणून, म्हणून मी तिला पाठवत आहे आणि तिकडे ती कामसुद्धा करेल. म्हणते की अगं आई, घरातील लग्नकार्य आहे, 2च दिवसावर आलेलं आहे. आणि अद्वैत काजलच्या हाताला हात धरतो आणि तिला तिकडे बाकावरती खाली बसवतो व तिला म्हणतो की काजल ये बरं इकडे बस इथे. काजलला म्हणतो की हे बघ काजल, अगं चांदेकरांच्या घरामध्ये लग्नकार्य आहे आणि मग चांदेकरांच्या घरामध्ये या लग्नकार्यात तुझ्यासारखे स्ट्रॉंग सॉलिड माणसाचं असणं किती गरजेचं आहे. या कार्यामध्ये आम्हाला तुझी खूप गरज आहे. काजल काही न बोलता संगीताकडे बघते. तुझ्या त्या सख्या बहिणी आहेत ना, त्या बहिणींना एकही काम व्यवस्थित येत नाही आणि त्यांना जमतही नाही. अगं तुझ्यासारखं इम्पॉर्टंट माणसाशिवाय हे लग्नकार्य होणारच नाही, कसं होईल सांग बरं, असं अद्वैत तिला म्हणत असतो. तुला माहिती आहे का, एखादं काम जर करायचं असेल तर पुढच्या काही मिनिटांमध्ये तू ते काम पूर्ण करून तयार कर, असं म्हणून संगीता म्हणते की बरं ठीक आहे, मी काजलला तिकडे नाही पाठवत. हे ऐकून अद्वैत खूप खुश होतो आणि thank you असं तो म्हणतो. संगीताला म्हणतो की संगीता म्हणते जावई बापू मी चहा ठेवते तोपर्यंत तुम्ही या आतमध्ये या. अद्वैत म्हणतो की अहो नाही, कारण अजून बरीच घरं कव्हर करायची आहेत, पत्रिका द्यायच्या आहेत, खूप लोकांना आमंत्रण द्यायचे आहेत, फक्त 2च दिवस लग्नाला उरले आहेत ना, आणि ॲक्च्युली आम्ही तुमच्यापासूनच पत्रिका द्यायला सुरुवात करतोय. तेव्हा कला ही अद्वैतच्या हातामध्ये पत्रिका देते आणि अद्वैत मोठ्या मनाने संगीता आणि दिनकरराव यांच्या हातामध्ये सोहमच्या लग्नाची पत्रिका देतो. म्हणते कलासुद्धा खूप खुश झालेली असते. तेव्हा कला हे सर्व बघून मनात आनंदी होत असते. अद्वैतकडे बघत ती म्हणते की खरंच चांदेकर माझ्या फॅमिलीसोबत सुद्धा किती छान वागतो ना, हेच तर अगदी कुठल्याही जोडीदाराला आणखी काय हवं असतं. आता दिनकरराव अगदी बघतच राहतात. अद्वैत लगेच कलाला म्हणतो की खरे मला वाटतंय काजलला लगेच आपण आपल्यासोबत घेऊन जाऊयात. असं म्हटल्यानंतर संगीता आणि काजल अद्वैतकडे बघत असतात. हे बघ ना खरे, अगं कामाचा आपल्याकडे प्रचंड लोड आहे आणि कामंसुद्धा खूप जास्त आहेत. लग्नात काही गडबड व्हायला नको आहे. त्यामुळे काजलची बॅगसुद्धा ऑलरेडी भरलेलीच आहे. त्यावरती कला देखील खूप खुश होते आणि म्हणते, हो ना चांदेकर, बेस्ट आयडिया आहे, चल आपण काजलला घेऊन जाऊयात. संगीता म्हणते, अहो नको आहे, काजल नंतर येईल, आत्ता कशाला? अद्वैत म्हणतो की कशाला म्हणजे तिला आमच्याबरोबर तुम्हाला नाही पाठवायचं आहे का? हे बघा, जावयाला तुम्ही नाही म्हणू शकत नाही. संगीता आणि दिनकर यांना अद्वैतसमोर काही बोलता येत नाही, कारण जावयाचा शब्द असतो तो काही त्यांना मोडता येत नसतो. संगीता म्हणते, अहो तसं नाही, परंतु अद्वैत हसतो आणि म्हणतो की अहो मस्करी केली मी, तसं काय करता, काजल आमचे बेस्ट फ्रेंड आहे आणि तसंही लग्नकार्यामध्ये बेस्ट फ्रेंडच जास्त काम असतं, बेस्ट फ्रेंडलाच खूप मेहनत करावी लागते. यावरती अद्वैतचं हे बोलणं ऐकून कलासुद्धा म्हणते की आई अगं तो एकदम बरोबर बोलतोय, काजलचाही थोडासा विरंगुळा होईल आणि त्यात तिलासुद्धा मज्जाच येईल, आम्हालासुद्धा खूप छान वाटलं आणि गुंड्याची आम्हाला खरंच खूप मदत होईल. आणि हे बघ, आता आम्ही गप्पा नाही करत बसत, एकतर आमच्याकडे वेळ खूप कमी आहे आणि खूप ठिकाणी असं आम्हाला जायचं आहे या पत्रिका देण्यासाठी, यामुळे चल आम्ही लगेच निघतो, चल गुंड्या मी तुझी बॅग घेते, लवकर ये. असं म्हणून अद्वैत आणि कला पुढे होतात. त्या दोघांशी एकमेकांशी गप्पा करत असतात. एवढ्यात संगीता काजलला म्हणते की तू तेथे जाशील, परंतु सोहमरावांच्या समोर अजिबात यायचं नाही आणि जरी ते समोर आले तरीसुद्धा तू त्यांच्याशी एकही शब्द बोलायचा नाही, त्या माणसाच्या आसपाससुद्धा तू फिरकायचं नाही, माझं शानं बाळ आहेस ना तू, हे बघ माझ्यावर विश्वास ठेव, अंबाबाई तुझी नक्की काळजी घेईल. तेव्हा गुंड्याच्या डोळ्यामध्ये खूप खूप पाणी आलेलं असतं. काजलचे डोळे भरूनसुद्धा मान खाली ती डोलावत असते. संगीता तिला निरोप देत असते. गुंड्या, कला आणि अद्वैत म्हणत असतात, गुंड्या चल लवकर. तेव्हा संगीता म्हणते की काजल पुढे होते आणि संगीता आई अंबाबाईला हात जोडते आणि म्हणते की माझ्या काजलला सांभाळ कर आई अंबाबाई. संगीताचे डोळे